नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या स्टेट बोर्डच्या geography सिरीजमध्ये. आपण नववीचं बुक बघत होतो, हा आपला वाटतं इथला पंधरा व्हिडिओ असेल, त्यामध्ये आपण टॉपिक नंबर तीन लगेच की सुरुवात करतोय आपण, ठीक आहे ना. पुन्हा एकदा तीच रिक्वेस्ट आपली की व्हिडिओची आपण काय करा की सिक्वेन्स सिरीज आपण तयार केले, सो पहिल्यापासून व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला काय की व्हिडिओ जे ते समजायला सोपे जातील. लगेच आपण काय करू की या व्हिडिओला सुरुवात करू आपण. टॉपिक आहे आपला तीन नंबरचा, नाव आहे त्याचं बाह्य प्रक्रिया विभाग किंवा बाह्य प्रक्रिया भाग एक, ठीक आहे ना. बाह्य प्रक्रिया म्हणजे काय, आपण आता मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण काय केलं की अंतर्गत प्रक्रिया बघितल्या होत्या, ज्यामध्ये प्रामुख्याने काय की भूहालचाली, भूकंप असेल, ज्वालामुखी असेल तुमचा, यांचा आपण अभ्यास केला होता. मंद भूहालचाली किंवा गतिशील भूहालचाली यांचा आपण अभ्यास केला होता. आता पुढचे दोन टॉपिक जे आहेत त्यामध्ये आपण काय करतो की ज्या बाह्य प्रक्रियेत ज्यामुळे बघतो की साधारणतः भूरूपांची निर्मिती होते त्यांचा आपण अभ्यास करणार आहे. आता हे जे आहे ते दो, दोन भागात तुमच्या असेल, भाग एक आणि भाग दोन. त्यातला हा भाग एक आहे, छोटासा पार्ट आहे, भाग दोन पण मला याच व्हिडिओमध्ये की संपून जाईल आपला. इथे काय म्हटलं बघा, व्याख्या काय याची, खडक फुटणे, कमकुवत होणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, तिला विदारण किंवा अपक्षय असे म्हणतात. थोडंसं काय करा, ही जी व्याख्या आहे ती लक्षात ठेवा, कारण का मी परत म्हणतो की काही काही फार सिंपल गोष्टी असतात ना त्या एक्झामच्या वेळेला आठवत नाहीत. म्हणजे समजा की अपक्षय म्हणजे काय किंवा विदारण म्हणजे काय, सिंपल व्याख्या ना, पण परीक्षेच्या वेळेला काय होऊ शकतो की घोळ होऊ शकतो. म्हणून लक्षात घ्या, खडक फुटणं किंवा कमकुवत होणं हे नॅचरली होते, नैसर्गिकरित्या होते, याच क्रियेला काय म्हणतो आपण की विदारण किंवा अपक्षय म्हणतो. फार सिंपल व्याख्या. पुढं कायिक, रासायनिक, जैविक असे विदारणाचे काय आहेत की तीन प्रकार पडतात तुमचे. पुन्हा तेच जनरल इन्फॉर्मेशन, सिंपल इन्फॉर्मेशन, पण एक्झामच्या वेळेला काय की गोंधळ होऊ शकतो. पुन्हा लक्षात घ्या, त्यामुळे आपण खडक फुटणे, कमकुवत होणे ह्याला ही जी नैसर्गिक क्रिया आहे तिला म्हणतो आपण काय की तर विदारण किंवा अपक्षय म्हणतो आपण. आणि हे विदारण किंवा अपक्षय ते तीन प्रकारे होऊ शकतं. कुठले कुठले प्रकार तुमचे, पहिलं म्हणजे कायिक, दुसरं आहे रासायनिक आणि तिसरं काय की जैविक, ठीक आहे ना. कोरड्या हवामानाच्या प्रदेशात कायिक विदारणाचा प्रभाव जास्त असतो. हे पण पॉईंट महत्वाचा आहे, मी परत सांगतोय, दिसताना हे स्टेट बोर्ड मधले पॉईंट जे आहेत ना ते फार सिंपल, फार कॅज्युअल दिसतात, पण एक्झामला ह्याला धरून तुम्हाला हे क्वेश्चन जे ते फ्रेम होऊन दिसतील की साधारणतः बघतो आपण की कायिक प्रकारचं विदारण जे आहे ते तुम्हाला जास्त कुठे बघायला मिळतं, जिथं हवामान कसं आहे की कोरड्या प्रकारचं हवामान आहे त्या ठिकाणी तुम्हाला काय की कायिक विदारण जास्त बघायला मिळतं, ठीक आहे ना. तर दमट हवामान बघतो आपण ते काय की रासायनिक विदारण काय की जास्त असतं. बघ दोन प्रकार आपले क्लिअर झाले. कायिक विदारण जास्त कुठे असतो तुमच्या, तर जिथं बघतो आपण की काय की हवामान जे ते कोरड्या प्रकारचं आहे. आणि दुसरं आपण तुमचं की रासायनिक विदारण तुमचे कुठे असेल तर जिथं काय की बघतो आपण की हवामान जे आहे ते कसं आहे की दमट प्रकारचं असेल. बस लक्षात ठेवा तुमचं, ठीक आहे ना. पुढं जैविक विदारण हे सजीवांच्या कडे घडते. बस इथे हिची पण तुमची लक्षात बघा, एकच पॅराग्राफ आहे पण तीन चार फॅक्ट्स आहेत जे आपल्याला इथं त्यांनी सांगून टाकल्या. तिन्ही चारही फॅक्ट्स तुमच्या काय की महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. मी म्हणतोय की याच्यावरती डिरेक्ट क्वेश्चन फ्रेम होणार होणार नाहीये, पण मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन फ्रेम होताना बघतो आपण की एखादा स्टेटमेंट असं फ्रेम होतो की ज्या स्टेटमेंटचा अर्थ फार सिंपल असतो पण समजायला डिफिकल्ट जातं, ती स्टेटमेंट तुमच्या तुम्हाला काय घेत स्टेटमेंट मधून बघायला मिळते, ठीक आहे ना. आता एक एक करून आपण काय की तिन्ही प्रकारचे विधानाचा थोडक्यात अभ्यास करू आपण. पहिलं आहे ते म्हणजे कायिक विदारण. काय सांगते बघा, खडकाचा उघडा पडलेला भाग अधिक तापतो, त्या मानाने आतील भाग थंडच राहतो. ठीक आहे ना. त्यामुळे खडकाचे वरचे थर पापुद्र्याप्रमाणे सुटे होतात. हे म्हणजे खडकाचं काय की अपपर्णन असतं, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. काय म्हणले, सिंपल आहे, काय सांगायची पण आवश्यकता नाहीये की प्रामुख्याने बघतो आपण की जे खडक आहेत, ठीक आहे ना, त्या उष्णतेमुळे काय होते की, आणि आता आपण बघितलंच आपण की काही प्रकारचं विदारण जे आहे ते जास्त कुठं असतं, जिथं हवामान कसं आहे की कोरड आहे, सो तिथं उष्ण जास्त आहे. सो उष्णतेमुळे काय होतं की जो खडकाचा वरचा भाग आहे तो फार जास्त तापतो, आतला भाग मात्र काय की तापत नाही. त्यामुळे होतंय काय की जो वरचा भाग तापलेला आहे तो पापुद्र्या प्रमाणात, जसं की कांदा आपण बघतो पापुद्रे सोडतो त्या प्रमाणात काय की बाहेर पडतो, त्या प्रोसेस काय म्हणतो आपण की अपपर्णन म्हणतो. आता परीक्षेला यावरती क्वेश्चन काय प्रकारचा असू शकतो बघा की अपपर्णन हे कोणत्या प्रकारचं काय की विदारण आहे, मग ते अं, कायिक आहे, ते जैविक आहे का ते रासायनिक आहे. सो आपल्याला कळलं पाहिजे की अपपर्णन ही जी प्रोसेस आहे ती कोणत्या प्रकारची आहे, ते काही प्रकारच्या विदारणाचे काय की एक्झाम्पल आहे. सो लक्षात ठेवा, फार सिंपल गोष्टी आहेत पण काय की महत्वाची आहे तुमच्या. पुढे बघतोय आपण कायिक विदारण मुख्यतः खालील कारणांच्यामुळे घडून येतो. कारण आहे काय काय कारण आहे बघा, तापमान, दहीवर, स्फटिकांची वाढ, दाबमुक्ती आणि पाणी. चारही पॉईंट किंवा पाचही पॉईंट लक्षात ठेवा की कुठल्या मेन कारणांच्यामुळे काय होतंय की कायिक जे ज्याला म्हणतो आपण की विदारण जे आहे ते घडून तुमचे येतं. काय काय तापमान, टेम्परेचर आता बोलू आपण तुमचं, दहीवर म्हणजे कळतं ना, जे धुकं म्हणतो आपण तुमचं, स्फटिकांची वाढ असेल, क्रिस्टल फॉर्मेशन तुमचं असेल, पाणी असेल आणि त्यानंतर काय की दाब मुक्ती असेल, म्हणजे प्रेशर रिलीज झाला असेल तुमचं. या कारणांच्यामुळे काय होतंय की तुम्हाला कायिक विदारण दिसून येतं तुमचं. सिंपल आहे, लक्षात ठेवा तुमचं, ठीक आहे ना. दुसरा प्रकार जो येतो रासायनिक विदारण, ज्याला आपण केमिकल काय म्हणतो तुमचं, ज्याला म्हणतो विदारण तुमचं अपक्षय तुमचं, ठीक आहे ना. आता इथे काय होते बघा, खडक हे अनेक खनिजांचं काय की मिश्रण आहे, समजते. आता हे सगळ्यांना माहिती आहे की आपण जे बघतोय की मिनरल्स जे आहेत, खनिज तुमचे, त्यांचं मिळून तुमचं काय म्हणतोय की खडक म्हणतोय तुमचं, ठीक आहे ना. आणि पाणी जे आहे ते वैश्विक विद्रावक समजतो आपण, युनिव्हर्सल ज्याला म्हणतो आपण की तुमचा सॉल्व्हंट आहे, म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ऑलमोस्ट त्या काय की पाण्यामध्ये काय की विरघळतात तुमच्या, ठीक आहे ना. पाण्यामध्ये अनेक पदार्थ सहज विरघळू शकतात. पदार्थ विरघळल्यामुळे त्या द्रावणाची विद्राव्यता वाढते आणि पाण्यात सहज विरघळू न शकणारे काही पदार्थ अशा द्रावणात काय की विरघळतात तुमचे. म्हणजे थोडक्यात समजून घ्या की होतंय काय की पाणी जे आहे ते ऑलमोस्ट काय की युनिव्हर्सल सॉल्व्हंट आहे, ठीक आहे. आणि मग बघतोय की काही खनिज आहेत जे काय होतात की पाण्यामध्ये लवकर विरघळतात, ठीक आहे. आणि मग तसं जे पाणी आहे ज्याच्यामध्ये इतर पण तुमचे काही की क्षार किंवा खनिज विरघळलेत त्या पाण्याची विद्राव्यता अजून जास्त वाढते. त्यामुळे सहसा पाण्यामध्ये फार लवकर न विरघळणारे पदार्थ पण काय होतील की पाण्यामध्ये फार इझिली विरघळून जातील तुमचे, ठीक आहे ना. ज्या प्रदेशात पावसाचे प्रमाण जास्त असते तेथे अशा प्रकारची क्रिया जी आहे ती घडून येते. म्हणून आपण वरती बोलू आपण की रासायनिक विदारण जे आहे ते कोणतं तुमच्या दमट वातावरणात जिथं काय की पावसाचं प्रमाण कसं आहे की थोडंसं जास्त आहे तुमचं, ठीक आहे ना. सो इथल्या या स्लाइडच्या गोष्टी संपतात आपल्या, आपल्याला पुढच्या स्लाइडला मूव्ह करू आपण. इथं ते काय म्हणलं बघा, तर <clears throat> आता जैविक विदारण तर फार सोपी गोष्ट आहे, मी सांगत पण नाही तुमच्याकडे, फक्त आपण की थोडक्यात सांगून देतो फक्त की काय असतं जैविक विदारण होतं म्हणजे नेमकं काय होतं बघा याच्यामध्ये. तर मला ते पुढे दिलं असेल, मग चेक करूया आपण. अं, नाही तिथे काय गरज आहे त्याची. जैविक विदारण म्हणजे काय, तर इथं बघतो प्रामुख्यानं जे सजीव आहेत, मग सजीव म्हणजे कोण होतील, वनस्पती येतील, ठीक आहे ना. नंतर बघतो आपण की काही अं, ज्याला म्हणतो रोडंट्स म्हणतो आपण, म्हणजे काही उंदीर, घुशी यासारखे तुमचे प्राणी असतील, ठीक आहे ना, किंवा मुंग्यांसारखे काही प्राणी तुमचे असतील, ठीक आहे ना. जे की बघतो आपण की जमिनीमध्ये जे खडक आहेत ना, त्या खडकांच्या वरती काय की वारंवार तुमच्या परिणाम करतात. आता बघतो की झाडांची मुळं असतात, ती झाडांची मुळं काय करतील की तर अं, जे खडक खडक आहेत त्या खडकांच्या छिद्रामधने किंवा त्यांच्या फटीमध्ये आत शिरतील आणि त्यामुळे काय तुमचा खडक जो आहे तो फुटण्याचं काम होईल. घुशी, उंदीर हे देखील त्यांचे काही जे खडक आहेत ते खडक फोडण्याचं काम करतात, ठीक आहे ना. सो हे जे प्राणी आहेत त्या प्राण्यांच्या मुळे देखील बघतो आपण की झाडा खडकांचं तुमच्या काय विदारण होते, त्याला आपण जैविक विदारण म्हणतो. त्यात काय जायची आवश्यकता तुमचं, फक्त इथं आपण काही क्रिया बघितलं बघा, ज्या की प्रामुख्यानं रासायनिक विदारण तुमच्या काही क्रिया आहेत, तुमच्या कार्बनन, द्रवीकरण आणि भस्मीकरण तुमचं थोडक्यात त्या क्रिया आपल्याला की माहिती असणं गरजेचं आहे. पहिली क्रिया तुमची ती म्हणजे कार्बनन. इथं काय होते बघा, पावसाचं पाणी ढगातून जमिनीवरती पडतं, वातावरणातून प्रवास करत असतं, त्या दरम्यान त्यात हवेतील कार्बन डायऑक्साईड वायू काही पण मिसळतो, त्यातून सौम्य कर्बाम्ल तयार होतात. अशा आम्लात चूर्णखडीसारखे पदार्थ सहज विरघळतात. उदाहरणार्थ पाणी plus carbon dioxide is equal to carbonic आम्ल. इथं आपल्याला काही त्याचा केमिकल फॉर्म्युला दिलाय, H two O plus C O two H two C O three. Process काय, प्रोसेस सिंपल आहे. काय याच्यामध्ये होतंय की कार्बन नावाची क्रिया आहे. काय बघतोय आपण, आपण रासायनिक विदारण बघतोय, ठीक आहे ना. होतंय काय याच्यामध्ये, तर बघतोय आपण की कार्बन नावाची त्यातली क्रिया बघतोय आपण, जिथे काय झालं, पावसाचं पाणी ज्यावेळेस काय की खाली येत असतं त्यावेळेस होतंय काय की ढगातून जमिनीवरती पडेपर्यंत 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 वातावरणामधला जो कार्बन डायऑक्साईड आहे तो कार्बन डायऑक्साईड तुमचा होतो की त्या पावसाच्या पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होतोय. आणि मग होतंय काय, सौम्य कर्बाम्ल ज्याला आपण कार्बोलिक ऍसिड म्हणतो आपण तुमची, ही तयार होतात. आणि ही जी ऍसिड्स आहेत ही सौम्य असतात, फार जर म्हणतो की फार म्हणजे की सहज अशी तुमची काय की ती ऍसिड नाही तुमची, सौम्य आहेत. पण जरी सौम्य असली तरी बघतो आपण की चुनखडी सारखे जे अतिशय मऊ खडक आहेत ना, ते खडक काय होतं तुमचे या सौम्य आम्लांच्या मध्ये विरघळतात आणि त्यांचं काय होतं की इथं विदारण होतं, लक्षात ठेवा, समजते. सो हा पहिला पॉईंट तुमचा की इथं कार्बन नावाची प्रोसेस आहे जी रासायनिक विदारणाची काही प्रोसेस एक्झाम्पल लक्षात ठेवा. दुसरं आहे ते म्हणजे द्रवीकरण. हे देखील काय रासायनिक विदारणाचे एक्झाम्पल आहे. यामध्ये काय होतं बघा, मूळ खडकातील काही खनिजे पाण्यात विरघळून पाण्याबरोबर वाहून जातात, त्यातील क्षारांच्या पासून रासायनिक अवक्षेपण होऊन चुनखडी तयार होते. लक्षात ठेवा. त्याला काय म्हणतो आपण की द्रवीकरण. सो सिंपल आहे, काय फार अवघड तुमचं नाही. आणि शेवट म्हणजे भस्मीकरण. ज्या खडकात लोह खनिज असते त्या खडकांवर ही क्रिया घडते. खडकातील लोहाचा पाण्याशी संपर्क आल्याने लोह आणि ऑक्सिजन यांच्यात रासायनिक प्रक्रिया घडून येते, लोहार लोहावर गंज येतो, त्यामुळं खडकावर तपकीर रंगाचा काय की थर तयार होतो. त्याला काय म्हणतो आपण की भस्मीकरण. लक्षात ठेवा, कधी होतं, की भस्मीकरण जे आहे ते भस्मीकरण खास करून तुम्हाला काय दिसेल की ज्या खडकांच्या मध्ये लोहाचं प्रमाण जास्त आहे आणि लोहाची आणि ऑक्सिजनची क्रिया जर झाली तर आपल्याला माहिती आहे की गंज जो तयार होतो त्याचा रंग थोडासा काय की ब्राऊन किंवा थोडासा काय की तपकीर रंग असतो. सो ही जी क्रिया त्याला म्हणतो आपण काय की भस्मीकरण आणि मग वरती तुमचं द्रवीकरण होती कार्बनचं. फक्त क्रिया लक्षात ठेवा. आणि मग बघतो आपण की तुमच्या काय की रासायनिक विदारणाचे काय की प्रकार आहेत. जैविक विदारण तुम्हाला मी सांगितलं काय फारसं महत्वाचं नाही तुमचं, फक्त आपण काही एक्झाम त्याची डिस्कस केली तुमच्या. इथं आपलं काय की हा टॉपिक जो आहे तो समजून तुमचा. लगेच आपण काय करू की पुढचा टॉपिक सुरू करू आपण, बाह्य प्रक्रिया भाग दोन तुमचा. ठीक आहे ना. इथे काय बघतोय आपण याच्यामध्ये आता आपण काय करणार आहे की काही बाह्य कारण कारक आहेत तुमचे, त्यामध्ये प्रामुख्याने आपण नदी, वारा, समुद्राचे आपण काही कारण बघू, त्यांच्यामुळे बघतो आपण की जमिनीच्या वरती काही काही भूरूप तयार तुमचे होतील, त्यांचा पण अभ्यास करतोय. इव्हन आपण जी N C E R T eleven geography series बघितली त्यामध्ये आपण हे डिटेल बघितले, तुम्ही ती पण सिरीज बघू शकता किंवा इथं आपण ते मराठीमध्ये डिस्कस करू. तुमचं पहिलं आहे ते म्हणजे नदी आणि नदींचं काय की खनन कार्य, म्हणजे नदी तुमच्या काय करतील की जमिनीवरती वेगळे वेगळे भूरूप तयार करतील. त्यातलं पहिलं तुमचं काही खनन, खनन म्हणजे कळतं ना, जमीन जमिनीचा भाग भाग जो आहे तो खरडून काढला जाईल आणि तिथे खनन केलं जाईल आणि त्यात काहीतरी भूरूप तयार तुमची होतील. ठीक आहे ना. बघा नदीचा उगम समुद्र सपाटीपासून खूप उंचावरती होतो, तिथे नदी खूप वेगाने वाहते, त्यामुळे तिची झीज करण्याची शक्ती जी आहे ती जास्त असते. लक्षात ठेवा. हे तर आपल्याला चांगलं माहिती आहे की साधारणतः नद्यांचा उगम जो आहे तो डोंगराच्या ठिकाणी जास्त होतो आणि तिथून वाहत असताना बघतो आपण नदी जी आहे ती फार वेग, मग स्लोप जास्त आहे, स्लोप जास्त किंवा उतार जास्त आहे, उतार जास्त असल्यामुळे काय बघतो आपण की नदी फार वेगाने वाहते आणि नदी वेगाने वाहत बघतो की त्या भागामध्ये बघतोय जे खनन कार्य आहे नदीचं ते फार काय की जास्त तुमच्या लक्षात ठेवा ना. नदीच्या वेगवान प्रवाहामुळे तिच्यातील रेती, दगडगोटे यामुळे तसेच तिला येऊन मिळणाऱ्या अनेक उपप्रवाहांच्यामुळे नदीच्या तळाचे व काठाचे खनन होते. यामुळे हे लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे, हे फार महत्वाचं आहे की नदीच्या खनन कार्यामुळे काय काय तयार होतं बघा, घळई, ठीक आहे, त्यानंतर व्ही आकाराची दरी आणि धबधबा. हे नाव लक्षात ठेवा, फक्त फार अवघड नाही, लक्षात ठेवा की नदीच्या खनन कार्यामुळे कोणकोणत्या प्रकारची भूरूप तयार होतात. काय काय पाहिलं आपण, घळई, व्ही आकाराची दरी, थोडंसं हे स्ट्रक्चर तुमचं, आणि नंतर काय की धबधबा, हे तुमचे काय की नदीच्या वहन कार्यामुळे निर्माण होणारे काय की तुमची भूरूप आहे. ठीक आहे ना. पुढं नदीचं वहन आणि संचयन कार्य बघा, नदी डोंगराळ भागातून कमी उताराच्या भागात आली, पर्वताच्या पायथ्याशी उतारात बदल झाल्यामुळे नदीतील बरड गाळाचे संचयन या ठिकाणी होते. त्रिकोणी आकारात होणाऱ्या या संचयनातून पंखाकृती मैदान तयार तुमचे होतील. बघा ज्यावेळेस नदी तुमची डोंगरावरून काय होईल की खाली तुमच्या डोंगराच्या येईल पायथ्याला, पायथ्याला आल्यानंतर काय बघतो की स्लोप कमी झाला, त्यामुळे होतं काय जे फार मोठे दगड किंवा भरडे दगड तुमच्या वाहून नेते नदीने उतारावरनं, ते आता पुढे वाहून नेत नाही नदी, त्यांचं काय होतं की खाली तुमचं संचयन होतं.
आणि त्यातून खाली बघतो की पायथ्याशी, डोंगराच्या पायथ्याशी त्रिकोणाकृती मैदान तयार होतं, त्याला म्हणतो आपण काय तर पंखाकृती मैदान. हे कशाचं आहे? नदीच्या संचयन कार्याचं एक्झाम्पल आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आता इथे एक एक्झाम्पल दिलं बघा आपला, पूर तट आणि पूर मैदान. काय झालं याच्यामध्ये? हे नदीचं पात्र आहे, हा पूर तट आहे आणि हे काय की पूर मैदान आहे. म्हणजे काय की नदीचं ज्यावेळेस पूर येतो त्यावेळेस पुरात काय होतं की जो गाळ आहे तो गाळ तुमचा काय की बाहेर तुमचा पसरला जातो आणि हा पसरलेला जो गाळ आहे त्याला काय म्हणतो आपण की पूर मैदान म्हणतो आपण, ठीक आहे ना. पण हा गाळ पसरत असताना जो नदीचा काठ आहे त्या काठावरती बघतो आपण की गाळाचं संचयन जास्त झाल्यामुळं हा जो इकडचा भाग आहे त्याच्यापेक्षा हा जो भाग तुमचा थोडासा उंच दिसतो, त्याला म्हणतो आपण काय की पूरतट म्हणतो, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं नदी पात्राच्या आजूबाजू बाजूस पूरतट, पूर मैदान आणि मुखाकडील भागात त्रिभुज प्रदेश तयार होतो. आता आपण काय केलं की वरती पूरतट बघितला, पूर मैदान बघितलं, <coughs> सॉरी, त्रिभुज प्रदेश कुठे निर्माण होतो? लक्षात घ्या, नदी जिथं काय की समुद्राला मिळणार आहे, ठीक आहे ना, तिथं बघतो आपण की नदीचा उतार जो आहे तो प्रचंड कमी झालेला असतो. त्यामुळं समुद्राला मिळताना ते काय होते की असंख्य अशा फांद्यांच्या रूपात समुद्राला मिळते. आणि मग होतं काय, जे मधला भाग आहे त्या मधल्या भागात बघतो आपण काय होतंय की अशा प्रकारच्या नदीनं जो आणला होता गाळ बारीक रीतीचे ना ती साठून जाते, त्याला म्हणतो आपण काय की त्रिभुज प्रदेश. तो लक्षात ठेवा फक्त काय काय पूर मैदान, पूर तट, तुमचा त्रिभुज प्रदेश. फक्त कोण कुठं निर्माण होते बघा, पूर तट, पूर मैदान कुठं तुमचं तर नदीच्या आजूबाजूस, आणि अं, त्रिभुज प्रदेश तुमचं कुठं तर नदीच्या मुखाकडच्या बाजूस, लक्षात ठेवा. समजते? सो इथं फक्त पॉईंट लक्षात ठेवा. ओके, पुढे आलोय बघा आता. जसं आपण नदीचं कार्य बघितलं तसंच काय करतो आपण हिमनदीचं कार्य बघतो आपण, ठीक आहे ना. आता बघा, वेग जरी कमी असला कशाचा हिमनदीचा, तरी बर्फाचं वस्तुमान जास्त असल्यामुळं हिमनदी आपल्या तळाचं व काठाचं मोठ्या प्रमाणात काय करते की खनन कार्य करते. फार महत्वाचं म्हणजे आपण म्हणतो की तुलनेने जर विचार केला आपण, जी आपली नॉर्मल नदी म्हणतो आपण, जी जी काही काही कॉमन आपण बघतोय त्या नदीपेक्षा बघतो आपण की हिमनदीचा वेग जो आहे तो फार कमी असतो. पण या नदीत बघतो आपण की पाण्याच्या ऐवजी काय वाहतंय, बर्फ वाहतोय, आणि या बर्फाचं बघतो आपण की वस्तुमान फार जास्त आहे, त्याचमुळे बघतो आपण याचं खनन कार्य जे आहे ते नॉर्मल नदीपेक्षा काय की थोडंसं जास्त आहे, ठीक आहे ना. आणि मग याच्या खनन कार्यातून काय काय तयार होते नाव लक्षात ठेवा. पहिलं आहे हिमगवत, नंतर आहे शुककूट, नंतर आहे गिरिशृंग, यू आकाराची दरी, लोमती दरी आणि मेषशिला. ही सगळी नावं लक्षात ठेवा, कळते का. हिम नदीमुळे बघतोय आपण की प्रामुख्यानं कोणकोणत्या प्रकारची भूरूपं तयार होतात. मी पुन्हा रिपीट करतो काय काय बघा. पहिला आहे हिमगवर, दुसरा आहे शुककूट, नंतर आहे गिरिशृंग, यू आकाराची दरी, लोमती दरी आणि मेषशिला. हे काय आहे तर हिमनदीच्या खनन कार्यामुळे निर्माण तुमच्या होणार काय की भूरूप आहे. पुढं हिमनदीचं वहन कार्य आणि संचयन कार्य, जसं तुमच्या बाकीचं तसं तुमचं इथे आहे की हिमनदी वाहताना आपल्या बरोबर गाळ वाहून आणते, या गाळास हिमोड म्हणतात. शब्द महत्वाचा लक्षात घ्या. हिमनदीनं वाहून आणलेल्या गाळाला काय म्हणतो आपण, हिमोड म्हणतो. आणि हिमोडचं संचयन स्थानानुसार भूहिमोड, पार्श्व हिमोड, मध्य हिमोड व अंत्य हिमोड असे होतं, ठीक आहे ना. आणि हिमनदीच्या संचयन कार्यातून हिमोडगिरी आणि हिमोडकट ही काय की भूरूप तयार तुमची होतात. सगळी नावं तुमची महत्वाची आहेत. कुठली कुठली, जे हिमोड आहे म्हणजे हिमनदीने तुमच्या वाहून गाळ जो आहे त्या गाळामुळं जे काही संचयन करा तुमच्या भूरूप निर्माण होतात त्याला म्हणतो आपण काय की हिमोडगिरी आणि काय की हिमोड कटक, ठीक आहे ना. आणि जे हिमोड आहेत त्या हिमोडांचे प्रकार बघा तुमचं. पहिलं काय, हे तुमच्या हिमनदीचं पात्र आहे, मध्ये बघतोय तुमचा काय की हा पार्श्व हिमोड आहे मागं, नंतर तुमचा हा मध्य हिमोड आहे आणि हा तुमचा काय की अंत्य हिमोड तुमचा. फक्त काय की त्याचं स्थान कुठे आहे, जिथं म्हणजे साठतोय कुठं गाळ तुमचा, त्याच्यावर त्याचे तीन प्रकार पडले, कुठले कुठले, पार्श्व हिमोड, मध्य हिमोड तुमचा अंतिम हिमोड. बाकी त्यात काही विशेष तुमचं नाही, फक्त हे दोन शिकू शकता, हिमोडगिरी आणि हिमोड कटक तुमचा. आणि वरचे बघतोय आपण की या हिमनदीच्या अं, खनन कार्यातून निर्माण होणारे काही की भूरूप काही की व्यवस्थित लक्षात ठेवा, ठीक आहे ना. ठीक आहे. हा, नंतर आहे तुमचं ते म्हणजे की वाऱ्याचं खनन कार्य, ठीक आहे ना. वारा देखील बघतो आपण काय करतो की आपल्या बरोबर अनेक लहान मोठ्या आकारचे काही की कण वाहून येतो तुमचं, आणि या कणांच्या मुळे कोणकोणत्या प्रकारची भूरूप तयार होते बघा. इथे आपण भूछत्र खडक आणि अपक्षरण खळगे यार्दांग नाव लक्षात ठेवा. काय बघतो आपण, वारा जे खनन कार्य करतो, कसं करतो खनन कार्य, तर वाऱ्याबरोबर बघतोय आपण बारीक रेतीचे कण खडक तुमचे वाहून जातात आणि त्यामुळे बघतो आपण की खडकांचं काय होतंय की खनन होते आणि त्या खननामुळे बघतो काय तर तुमची भू, हे आपण चित्र पाहिलं सांगितले भूछत्र खडक आहे की असा थोडंसं स्ट्रक्चर जास्त तयार तुमचं होतं. सो भूछत्र खडक असेल, अपक्षरण खळगे असतील, यार्दांग असेल, हे वाऱ्याच्या खनन कार्याचे एक्झाम्पल आहे. त्याचबरोबर की वाऱ्याचं संचयन कार्य, वारा आपल्या बरोबर काय करतो की वाळू आणि बाकी कडे तुमचं वाहून नेतो आणि जिथं जागा मिळते काय साठवून टाकतो. यामुळे काय होतं बघा की संचयन होतं. यामुळं काही वैशिष्ट्यपूर्ण भूरूप निर्माण होते. त्यामध्ये वाळूच्या टेकड्या, बारखान, सैफ, उर्मी चिन्ह आणि लोएस मैदान फार महत्वाचं आहे. हे देखील बघतो आपण फार महत्वाचं आहे की वाऱ्याच्या खनन कार्यामुळे काय निर्माण तुमचे होतं, भूछत्र खडक, अपक्षरण खडगे आणि यार्दांग, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आणि वाऱ्याच्या संचयन कार्यामुळे काय निर्माण तुमचे होते बघा इथे लिहिलं आपण बारखन, बारखान, सैफ, उर्मी चिन्ह आणि लोएस मैदान किंवा वाळूच्या टेकड्या तुमच्या, हे की वाऱ्याच्या संचयन कार्यामुळे निर्माण झाले काही की भूरूप तुमच्या लक्षात ठेवा, फार महत्वाचं तुमच्या. इकडे तुमच्या येतोय ते म्हणजे सागरी लाटा, ठीक आहे. आणि सागरी लाटांच्या मुळे काय काय तयार होते बघा, ठीक आहे ना. आता हे जे आपण बघतोय इमेज, ही प्रामुख्याने बघतो आपण की सागरी लाटांच्या खनन कार्यामुळे निर्माण झालं काही की भूरूप आहे. जिथं बघतो आपण की समुद्र किनारा आहे, किनाऱ्याकडे तुमचे साईड तुमचे जे काही खडक असते ना त्या खडकांच्या म्हणजे तुम्हाला काय की प्रामुख्याने हे भूरूप बघायला काय काय बघा. पहिला आहे सागरी स्तंभ, तुम्ही स्ट्रक्चर बघू शकताय कसं तुमचं आहे, ठीक आहे ना. दुसरा आहे ते म्हणजे सागरी कमान, जिथे बघतो की दोन स्तंभ आहे एकमेकाला जोडलेले आहेत, मधला भाग तुमचा काय रिकामा आहे, त्याला म्हणतो आपण सागरी कमान म्हणतो. पुढचा आहे सागरी कडा, हा तुम्ही स्ट्रक्चर बघू शकताय. नंतर आहे सागरी गुहा, ती थोडंसं काय की कड्यामध्ये आत स्ट्रक्चर आहे. आणि पुढचं आहे तरंग घर्षित मंच. तुमचं नाव लक्षात ठेवा काय आहे हे सागरी लाटांच्या जे काही म्हणतो आपण की अं काय म्हणतो खनन कार्य आहे, त्या खनन कार्यामुळे काय की तुमची निर्माण भूरूप आहे. तुमची काय काय बघा, सागरी गुहा, तरंग घर्षित मंच, सागरी कडा, सागरी कमान आणि काय की सागरी स्तंभ. तुमचे नाव फक्त काय आपल्याला माहिती असणं गरजेचे. ठीक आहे, इथं आलो बघा आपण की सागरी लाटांचं खनन कार्य, लक्षात ठेवा. आणि इथं बघतो आपण की सागरी लाटांच्या द्रविक व रासायनिक क्रियांच्यामुळे किनाऱ्याची काय की झीज होते, ज्यामुळे आता बोलू आपण की खनन कार्यामुळे तरंग घर्षित मंच, सागरी गुहा, सागरी कडा, सागरी कमान हे निर्माण होतं, जे आपण की मागच्या वेळेला आपण डिस्कस केलं बघितलं आपण, फार काही तुमचं महत्वाचं नाही. पुढं सागरी लाटांचं संचयन कार्य बघतोय की सागरांच्या लाटा ज्या आहेत तुमच्या त्या स्वतः काही की काही पदार्थ म्हणजे वाहून आणतात आणि त्यांचं संचयन करतात आणि त्यांच्या संचयन बघतो आपण की पुळण, लक्षात, पुळण म्हणजे काय की एक प्रकारचं बीज तुमचं, वाळूचा दांडा आणि खाजन, लक्षात ठेवा. काय काय सागरी लाटांच्या संचयन कार्यामुळे काय काय निर्माण होतं, पुळण, वाळूचा दांडा आणि काय की खाजन. नावं लक्षात ठेवा, हीच नावं एक्झामच्या वेळेला त्रास देतात. आत्ता जरी इझी वाटलीत तरी परीक्षेला बघतो आपण की यांच्यामध्ये गोंधळ उठतो. यार्दांग जे आहे ते वाऱ्याचं कोणतं कार्य आहे, खनन कार्य आहे का संचयन कार्य आहे, नेमकं आठवत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे ही नावं आणि त्यांचा प्रकार जो आहे ना तो व्यवस्थित लक्षात ठेवा. पुढे बघतो आपण की अशा प्रकारे भूजलाचे खनन, वहन, संचयन तुमचं होतं. आणि हा आता इथे बघतो भूजलाच्या कार्यामुळे काय तयार होते बघा, तर विलय विवर, त्यानंतर गुहा आणि लवणस्तंभ. हे बघतो आपण की भूजल म्हणजे काय ना, जमिनी खाली जे पाणी आहे, ठीक आहे ना, तो जमिनी खालच्या पाण्यामुळे देखील बघतो की तुमच्या काही खनन कार्य होतं आणि त्या खनन कार्यामुळे काय काय तयार होतं, तर विलय विवर, नंतर अं, चुनखडीच्या गुहा, लवणस्तंभ हे तुमचे काय आहेत की भूजलाच्या अं, त्यामुळे आपण की खनन कार्यामुळे काय की निर्माण होणार तुमची भूरूप लक्षात ठेवा. समजते? मला वाटतं या जो टॉपिक आपला तो टॉपिक इथं I guess संपतोय. वृष्टी हा जो टॉपिक आहे तो काय करू आपण की नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याविषयी डिस्कशन आपण कंप्लीट करू आपण, ठीक आहे ना. सो व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना काही व्हिडिओजना शेअर करा. Thank you very much मित्रांनो.